महाराष्ट्र माझा 24 डिजिटल न्यूज चॅनल. प्रभाग क्रमांक 12 मधील भाजपचे विजयी उमेदवार श्री अपूर्व खाडे यांचे मनोगत.
महाराष्ट्र माझा 24 मध्ये प्रभाग क्रमांक 12चे विजयी उमेदवार भाजपचे अपूर्वभाऊ खाडे यांचं पहिल्यांदा हार्दिक अभिनंदन आणि या विजयाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय?
सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्ष यांनी मला उमेदवारीसाठी पात्र ठरलं आणि मायबाप जनतेने त्यांनी मला निवडणुकीमध्ये साथ देऊन मला मतदान करून मला विजयी केलं. तुमच्या माध्यमाद्वारे या दोन्ही व्यक्तींचे मी आभार मानतो. आणि छान इलेक्शन झाली, छान इलेक्शन लढवण्यात आली, प्रतिसाद चांगला होता आणि जनतेने चांगला विश्वास दाखवला आणि एक चांगल्या पद्धतीने निवडणूक पार पडली.
दादांचा सामाजिक कार्याचा वारसा, त्याचबरोबर आईंचा राजकीय वारसा तो तुम्ही तसाच पुढे चालू ठेवणार?
निश्चितच, म्हणजे माझ्या घरात जो समाजकारणाचा आणि राजकारणाचा वारसा मला लाभलेला आहे तो निश्चितच मी माझ्यावर एक खूप मोठी जबाबदारी आहे. माझ्या आईवडिलांनी केलेलं काम हे खूप मोठं आहे आणि जनतेने जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे त्याला नक्कीच मी कुठेच तडा जाऊन देणार नाही आणि अविरत काम करत.
हे होते अपूर्व भाऊ खाडे, ज्यांनी घरातील जो सामाजिक कार्याचा वारसा तसेच राजकीय वारसा पुढे चालू ठेवून लोकांच्या बद्दल जे काही लोकांची सेवा करण्याची संधी दिली आहे ते तसेच पुढे चालू ठेवण्याचं त्यांचं मनोगत आहे. प्रभाग क्रमांक 12 मधून महाराष्ट्र माझा 24 साठी प्रशांत देशमुख, कॅमेरामॅन मनोज भालवणकर सर. धन्यवाद.